नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज मोठी वाढ झाली आहे. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे, जो मिळाला आहे त्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. चिखली या ठिकाणी 4500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे असेल, अकोला असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव आपण जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण सोयाबीन 40 ते 45, 50 रुपयापर्यंत गेली होती, परंतु आता थोडासा सोयाबीनचा बाजारभाव कमी झालेला आहे. सर्वाधिक सरासरी बाजारभाव जो आहे 40, 41, 42, 43, 44, 45 रुपयापर्यंत महाराष्ट्रात दिसत आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर बाजारभावामध्ये, चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अकोला, अमरावती, नागपूर, हिंगोली, वर्धा या सर्व ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव. महाराष्ट्रात आज सरासरी बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी 1176 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज अकोला या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर जो आहे 4100, 4200, 4300, 4400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत अकोला शहरामध्ये पाहायला मिळतो. अमरावती 1560 क्विंटल अवकल्ले 4050 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर जो आहे 40 ते 44.5 रुपये. सोयाबीन बाजारभावाचा विचार केला तर अमरावतीमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणापासून स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. नागपूरमध्ये 252 क्विंटल अवकल्ले 3700 ते 4360 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज नागपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 37 ते 43.6 रुपये प्रति क्विंटल आहे. चिखलीमध्ये 220 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली शहरामध्ये आज महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये चिखलीचा समावेश होत असतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता उमरेड 594 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 40, 41, 42, 43, 44 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केटचा आढावा घेऊया. यामध्ये बघा, माजलगाव 4300, तुळजापूर 4275, कोल्हापूर 4300, जळगाव 4300, नागपूर 4400, अकोला 4400, 4500, चिखली 4400, 4500, पैठण 3700, 3800, भोकरदन 4300, 4400, जिंतूर 4200, 4300, त्याचबरोबर मूर्तिजापूर 4300, 4400, जामखेड 4400, 4500, आंबेजोगाई 4300, 4400, मुरुम 4200, 4300 रुपये प्रति क्विंटल, उमरेड डाकी 4000 ते 4100 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा हा होता आज सविस्तर चर्चा. व्हिडिओ जर आपणास आवडले, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.